नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण नागपंचमी विशेष नागदेवतेला खास करून नैवेद्य दाखवल्या जाणाऱ्या ज्वारीच्या लाह्या बनवते, त्यासुद्धा अगदी सोप्या पद्धतीमध्ये. खरं तर ना मंडळी, ह्या लाह्या खूप स्वस्त मिळतात, परंतु आपण स्वतः केल्याचं समाधान एक खूप छान असतं. तर इथं आपण लाह्या बनवण्यासाठी 1 कप ज्वारी घेतली बघा. आपण जी भाकरीसाठी वापरतो तीच ज्वारी घेतली आहे मी इथं. पाणी टाकून आपल्याला ही ज्वारी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एक 2 ते 3 वेळा चांगली धुवून घ्यायची, म्हणजे याच्यामध्ये मातीचे कण वगैरे असतील ते सगळे निघून जातील. इथं ज्वारी मस्त धुवून घेतली, त्याच्यातील पूर्ण पाणी काढून टाकायचं. आता इथे एका पातेल्यामध्ये 2 ते 2.5 कप पाणी उकळायला ठेवायचं आहे आपल्याला. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये ही ज्वारी टाकून घ्यायची आहे. ज्वारी टाकल्यानंतर फक्त 5 मिनटं आपल्याला ज्वारी पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे. 5 मिनिटापेक्षा जास्त अजिबात उकळू नका, फक्त 5 मिनटं उकळून घ्यायची अशा प्रकारे मीडियम गॅसवरती. नंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि एक झाकण ठेवून 5 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर बघा याच्यातील पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. पाणी काढून आपल्याला ज्वारी चाळणीवरती अशा प्रकारे निथळून घ्यायचे. याच्यातील पूर्ण पाणी वेगळं झालं पाहिजे. पूर्णपणे पाणी निथळल्यानंतर अशा प्रकारे एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे, त्यामध्ये ही सगळी ज्वारी काढून घ्यायची आहे आणि याला छान दडपून 2 तास असंच ठेवून द्यायचं आहे, झाकण ठेवून द्यायचं आहे. फक्त 2 तास अशीच दडपून ठेवायचे. आता 2 तासानंतर बघा मस्त कोरडी फडफडीत झाली बघा ज्वारी. आता याला पसरट ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक 7 ते 8 तासमध्ये ज्वारी सुकवून घ्यायची आहे. फक्त उन्हामध्ये सुकवू नका, फॅनखाली सावलीतच ही ज्वारी आपल्याला व्यवस्थित अशी सुकवून वाळवून घ्यायची आहे. तर इथं बघा आपली मस्त अशी ज्वारी छान अशी दुसऱ्या दिवशी वाळवून झाली बघा, सुकवून झाले. तर याच्या आता आपण लगेचच लाह्या बनवायला घेऊया. कढई चांगली अगोदर व्यवस्थित गरम करून घ्यायची आणि मुठभर ज्वारी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आपल्याला, जास्त एकदम टाकू नका, अगदी मुठभर टाकून घ्यायचे आणि अशा प्रकारे कॉटनच्या कपड्याने मस्त अशी घोळवून घ्यायचे बघा अशा प्रकारे. अशा प्रकारे छान अशी तडतड फुटायला लागली की लगेचच त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. मीडियम गॅस करूनच ठेवायचं, जास्त स्लो पण करू नका आणि मोठा पण करू नका.
तर इथं बघू शकता आपल्या मस्त अशा लाह्या बनवून तयार होत आहेत. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या लाह्या बनवून घ्यायच्या आहेत. एकदा का मंडळी कढई चांगली गरम झाली ना की लगेचच पटापट लाह्या बनवून तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. परंतु एका वेळेस मुठभरच ज्वारी टाकून आपल्याला लाह्या बनवून घ्यायच्यात. तर इथं बघा आपल्या मस्त अशा लाह्या बनवून तयार झाल्यात खूप सोप्या पद्धतीमध्ये, अगदी घरच्या घरी तुम्ही सुद्धा बनवून बघा. आणि तुम्हाला जर Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, share करा आणि channel ला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.